नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नव्या मालिकांची नांदी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच वाहिनीने रुपाली भोसले आणि चेतन वडनेरे आणि कृतिका देव यांच्या मुख्य भूमिका असलेल्या लपंडाव मालिकेचा प्रोमो शेअर केला. आता या पाठोपाठ वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका सुरू होणार आहे, जिचं नाव आहे नशीबवान. तर या दोन्ही मालिका कोणत्या दिवशी सुरू होणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक होते. तर प्रेक्षकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. कोठारे विजन्सची निर्मिती असलेली नशीबवान ही नवीन मालिका येत्या पंधरा सप्टेंबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर रुपाली भोसलेची लपंडाव आणि नशीबवान या दोन्ही मालिका वाहिनीवर एकाच दिवशी ऑन एअर होणार आहेत. येत्या पंधरा सप्टेंबर पासून लपंडाव ही मालिका दुपारी दोन वाजता आणि नशीबवान ही मालिका रात्री नऊ वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे आपल्यांना येत्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर दोन नवीन मालिका पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या दोन नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का आणि यापैकी तुम्हाला कोणती मालिका आवडेल कमेंट करून नक्की कळवा.